रामा म्हणा, बघूया पुढे.
काय चाललंय विकी भाई? कुठं आहे, काय पत्ता नाही काय?
का चालतंय काम धंदा धंदा घरचे काम. काय मग
अरे एवढं कामात व्यस्त आहे बाबा.
तुझं का चाललंय सांग, तुझं काय काम आहे सांग पहिले.
काय आला पुडी बिडी खावा म्हणून आला इथं काय?
झालं जाऊ का? मला एक काम आहे ते, तुम्हाला काम नाही ते.
काय झालं याला? काय गपचूपच गेलं, काय गडबडीत, काय टेन्शन मध्ये दिसाले, काय झालं भानगड?
सुगंधा अर्ध कप टाक, चहा टाक ग.
अहो हातपाय तर धुवा आधी, नुसतं चहा टाक चहा टाक.
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, बाकीचं बोलू नको.
अहो भडकायला काय झालं? मी काय चुकीचं बोलले का?
जा जा चहा टाक.
हा, थांबा आणते, पण तुम्ही मला सांगा आधी काय झालंय.
बर जा बाई. ए ते किती कचरा पडले, झटकून घे जरा इथं. यायला कामाचं एक टेन्शन आणि इथं घरातलं एक टेन्शन आहे.
काय हो, या हो इकडे, या खुर्चीवर बसा या.
आण चहा.
हे घ्या पाणी. काय हो, काय झालं, एवढं का तोंड पाडून बसलाय?
याला पाणी किती सवळ आहे.
तुम्हाला तर सगळं सवय लागतं घरी आलं का. काय हो, काय झालं, एवढं का तोंड पाडून बसलाय?
हा सांगू तुला आता, तुला माहित आहे का मला किती टेन्शन आहे ते?
अहो तुमचं टेन्शन मला माहिती असतं तर मी कमी केलं नसतं का?
जाऊ दे, तुला आमचं- माझं टेन्शन कधी कळणारच नाही. तू तुझं का नाही चूल आणि मूल एवढंच बघत जा, बाकी मला विचारत जाऊ नको. तुम्हा बायकांना का नाही पुरुष जातीच्या व्यथा कधी कळणारच नाही.
अहो, व्यथा सांगितली तरच कळतील की हो. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला की नाही एक गोष्ट सांगायची होती.
हम्म.
तुम्ही की नाही रागात असले की नाही दिलजले पिक्चर मधल्या शाखासारखे दिसताय बघा.
शायला तुला तर काय कळते का नाही? वेळ काळ तर कळते का नाही तुला?
बरं जाऊ द्या, रागवू नका. बरं का टेन्शन मध्ये आहे ते सांगा ना.
अगं काय नाही ग, आता कारखाना जास्त दिवस काय चालेल वाटत नाही. एक दोन महिन्यात कारखाना बंद पडेल. आता कारखाना बंद पडला तर आपल्या खर्चाचं कसं? आता मुलं मोठी झाली, त्यांच्या खर्चाचं कसं? हेच टेन्शन आहे, बाकी काय नाही.
ते टेन्शन आहे व्हय, मला वाटलं जुनी प्रेमिका आठवली की काय.
असं काय बोलते? जर जुनी प्रेमिका आठवली असती तर आता ही चहा पेत बसलो असतो का इथे?
हम्म, मला माहिती आहे काय पीत बसला असता.
हम्म.
बरं बरं ते जाऊ द्या, ते कामाचं बिमाचं काय टेन्शन घेऊ नका. कारखाना बंद पडला तर पडू द्या, आपण काहीतरी आपल्या शेतामध्ये भाजीपाला करू, नाहीतर त्याच्याबरोबर काहीतरी दोन गाया घेऊ, नाहीतर शेळ्या घेऊ, आणि तेच काहीतरी करून हे सगळंच नाही जमलं तर आपण शहरात जाऊन कामधंदा करू.
अगं असं काय बोलते सुगंधा, तुला शेतातली कामं जमतील का? आणि जर उद्या व्यवसाय करायचं म्हणलं तर लोक काय म्हणतील, काय नाव ठेवतील, बघा बायकोला कामाला लावलं.
अहो लोकांचं सोडा, लोकांचं काय घेऊन बसला. आपण श्रीमंत आहो, आपण मोठ्या घरच्या आहो, हे दाखवण्याच्या नादात लोक गरीब होत चाललेत. आणि जे ब- काळानुसार बदलत नाहीत त्यांची प्रगती थांबते म्हण, असं चौधरी गुरुजी म्हणायचे मला. हे बघा, मी पण बारावी शिकलेली आहे, तुम्ही पण एवढं मोठं शिकलेले आहे. हा दोघं बी संसाराचा गाडा हाकू आणि म्हणाल ते करू. मी हाय की तुमच्या जोडीला, का टेन्शन घेत बसला?
बोलायला एवढं कुठून शिकून आली असं?
विकास भाई.
अरे आओ आओ आओ, कुछ नहीं, देखो संसार संसार चालू है. बैठो. ए खुर्ची ग.
भाभी, खाली खुर्चीत लावू नको, जरा एक कप चाय भी तो भारी होतं. तुम पिएगे चाय?
नहीं पियेंगे भाई, आओ बैठो.
हाँ.
बसा भाऊजी, आणते.
बैठो. क्या और क्या चलेगा फिर मैं?
क्या नहीं, देखो चाला खेत में खुरपन काम है. दिन भर क्या है खेत में राब राब को ऐसी हालत है.
हाँ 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 हाँ।
रोज अपना ऐसा होता रहता देखो. तुम्हारा क्या चला और तुम क्या बोले नहीं क्या नहीं?
क्या चल रहा है अपना संसार संसार चालू है.
लक्ष्य मिला था रास्ते में.
अच्छा, क्या बोल रहा था?
क्या तुम क्या आड़े टेढ़े बातें करके आएगा टपरी से?
कुछ नहीं, थोड़ा टेंशन है, क्या नहीं, अपना चलता है रोज का, क्या नहीं.
नहीं तुम कैसा रहता क्या रहा तो बोलते हो तो हम हैं वो तुम्हारे वास्ते.
<laughs> नहीं, चलता है ऊपर में यहाँ. और अ, घर में खुरपरे है क्या बाया लगा से?
तो क्या करे मालूम है क्या है? लो लो चालो तुम्हारे को.
नहीं नहीं, पियो पियो, अभी
या भाऊजी.
ठीक है तुम.
पियो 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 पियो.
क्या हुआ, हम घर वाले क्या बोले, नहीं मेरे को ईद को एक हजार की साड़ी.
मैं भी दिमाग लगाया था ऐसे हजार की साड़ी होना, मैं क्या बोला, दो हजार की लेंगे.
<laughs> अच्छा.
हाँ, दो हजार की लेंगे. वो कैसा बोले, पैसे कहाँ से? मैं बोला देख, अपन गन्ने में खुरपने लगे, बैका लगे तो कितने जाते अपने पैसे?
हम्म,
तीन हजार जाते.
सही बात है.
बोला दो तुझे एक मजे बाहर होते, आप दो जन मिलकर खुरप रहे देखो.
सही बात है ना. गप.
क्या ऐसा चलता बढ़िया हो. मैं क्या बोला था उसको पहले, भाभी तुम्हारे को बोलता तो आप सब जमाने गए, फिर पहले ही बोला था मेरे को हुंडा नको, सुनना नको, जो घर वाली बनेंगी उन्हीं मेरे संकट मेरे ग- काम करने लगना, मेरे बराबर से काम करना, ऐसा बोला था. अ क्या करने का वो होंडा सुनना लेको बाद में गले में लटका को लेने का है, अपने बराबर काम करने होना बस.
सही ना बात, सही सही बात.
दो जन मिल को घर चले तो क्या भाभी, गलत बोल रहा हूँ क्या?
सही बात है गफूर में.
नहीं, सही बात है.
हाँ, सही बात है क्या?
सही बात है आपने.
फिर वो विकास भाई, बात सुने सही है.
हाँ. क्या?
कारखाना क्या बंद पड़ने को आ रहा कहते हैं.
कौन बोला आपको?
क्या वो सब चिल्ला रहे हो, मेरा भी पहले का आधा एकड़ गन्ना का सब बिल दिया नहीं, क्या नहीं इसके वहाँ का.
हाँ.
क्या करना ऐसे कारखाने में कौन डालता गन्ना? वो गन्ने का जान छोड़ो, अपने इधर यहाँ जो अपने गाँव के कामगार थे उनका अवघड हुआ तो.
हम्म, सही आहे गफूर मिया. पण काय सांगू का तुम्हाला?
हाँ.
तर वरून नोटीस आली आहे, आपण तर काय करावं, कारखान्याला परवडत नसल म्हणून आता कारखाना बंद करावं टपली ते. आता कारखाना बंद झाल्यावर गफूर मिया आपण करायचं का? दोन महिने, जास्तीत जास्त दोन महिने चालतील. दोन महिन्यानंतर कारखाना बंद झाल्यावर आम्ही का करावं, का खावं? लेकरं मोठी झाली आता, त्यांचा शाळेचा खर्च आहे, संसाराचा गाडा कसं चालायचा गफूर मिया?
अरे उसे कहीं उतना टेंशन ले रहे, फिर उनके भरोसे बैठने गए अपन अपन कहीं काम को आते हो, तुम खेत दिए बटे से बराबर है.
हम्म.
ले तो काट को आप बगल बगल में खेत है, बैला है, पानी को मदद करता तुम्हें, वहां रहता मैं.
वो बात सही है गफूर मियाँ, लेकिन अभी क्या बोलना आपको. देखो, आता बायको म्हणते आहे का तर व्यवसाय, जैसे आप बोल रहे हो ना, बीवी वैसी बोल रही है.
हाँ हाँ, सही बात है तो फिर.
काय तर शेतात करू, शेळ्या येत्या, गाई घेऊ, शेळ्या घेऊ, इथं काय तर जोडधंदा म्हणून शेती बघू. हे जर नाही जमलं तर शहरात जाऊ, काय तर कामधंदा करू.
हम्म.
बायको बी अशीच म्हणते, आता तुम्ही बी असंच म्हणला.
अब बरोबर है कि और क्या देखो कैसा है कि भाई विकास भैया, क्या है तुम खेत में करे तो अपना है वो मदद मदद को क्या भी करेंगे अपन. एक सकट गन्ना लाओ सटे आओ तुम साल का ये मांगो, तुम पाँच साल का मैं एक साल में निकालेंगे तो, और वो भी नहीं हुआ तो इतना बोले तुम्हारे को भाभी और कि तुम कि जाओ सिटी में और ऐसा साथ देने वाले रहे तो क्या नहीं करेंगे तुम.
गफूर मिया, मला सगळ्या गोष्टी कळाल्यात, पण समाजाचं काय? बायको शिकलेली आहे, मी शिकलेली आहे. जेव्हा हिला बघायला गेलतो, घरचे नोकरी आहे म्हणून दिले मला.
हाँ, हाँ,
बात सही है, समझ रहे हो की नहीं?
सही बात है, सही बात है, सही बात.
समझो थोडा मेरी भावनाओं को समझो. बायको तवा दिले नोकरी आहे म्हणून.
हम्म.
आता नोकरी नाही तर आता शेती करत बसलो, काय तर शहरात जाऊन काय तर नोकरी बिवकरी करलेलो, मजदुरी करलेलो, लोक का म्हणतील, हिच्या घरचे का म्हणतील?
टेन्शन आहे का नाही? त्या गोष्टीचं टेन्शन आहे.
नहीं, वो उनके घर के क्या करने, उसको क्या लेने का देना अपने को. मेरे को भी ऐसा लगा यार, क्या तू करने क्या तू करने. अरे बाबा जान दे, बोले तुम्हारे क्या करने का, मैं क्या तो करूँ. मैं बोला, आओ तुम्हारे साथ, तुम्हारे भाभी साथ दे रहे हैं तुम्हारे को, और क्या होना. क्या भाभी, गलत बोल रहा हूँ क्या?
नाही हो, मी ह्यांना तेच म्हणाले, लोकांचं काय घेऊन बसलाय म्हणून सांगायला लागले हो. ऐकायलाच तयार नाही. टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका म्हणलं तर टेन्शन घेत बसले ते. हो का भाऊ?
देखता
हाँ,
मी का म्हणलेले हो?
सोचता हूँ गफूर मैं, आप भी अभी इतना बोल रहे हो, कुछ तो है बोल के बोल रहे हो.
नहीं नहीं, करेंगे बिंदास, क्या टेंशन ले उनको. क्या भाभी? चलो भाभी, उसका फोन है वो. कहाँ गए? अरे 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 वहाँ कहीं गए बाबा, वो दुनिया का मंगा देता उन्हें. हाँ, वहाँ नहीं, दूसरे दुकान में जा, वहाँ अपना नाम बोल. हाँ हाँ, उन्हें कम से देता, वो अच्छा आदमी है. तुम्हें भी दूसरे दुकान में तो जब पूछ पूछा बोला था क्या नहीं लिया नहीं ना अभी क्या? हाँ ठीक है, चलते, ओके. हाँ, ये भी बच्चे भी परेशान करते थे.
क्या हुआ?
बाजार लाने तो ये दुकान गए तो वो दुकान गए.
अच्छा.
वो दुकान वाला पहला झारा में वो बड़ा बड़ा को देता. ये चीजें भी सोचना पड़ता है कोई संसार में. क्या करता है, चालीस की शक्कर उन्हें बेचालीस को दे रहा, क्या करने का दो रुपए ये सो.
अभी महंगाई, वही तो मेरे को समझ में नहीं आ रहा. अभी इतनी महंगाई बढ़ रही है, एक तो काम नहीं है, जेब में पैसा नहीं है, करने का क्या, कैसी जिंदगी भी निकालने का बोलो गफूर में.
नहीं नहीं, क्या नहीं, देखो अपने अपने लोग अपने पास रहना, क्या कम. मेरे घर में शक्कर नहीं रहे समझो, तुम्हारे पास आपको चाय पीता कब्बर, चाय पीने में क्या है, वो पिलाते नहीं भाभी तुम.
हम्म. वो ब, वो
तुला ते.
हाँ,
बात सही है गफूर में यार, लेकिन आपके जैसा लोगों कम.
एक से एक जोड़ते हो अपन, जोड़ने का रहता कैसा है, अपन हाथ बढ़ाने का पहला, वो आदमी आपला पण जुड़ता अपने को.
बात सही है. हम्म,
पहला अपन क्या विचार करते, सामने वाला को अपने को हाथ बढ़ाना, बाबा ऐसा करेंगे अपन जानेगा ना खुद, सही है कि नहीं?
सही बात है गफूर में. चलो बोलो बोलो, उठाओ, क्या कुछ काम रहेगा तो चलो मेरे तो.
अरे घर वाले का फोन आया. हेलो, हाँ हाँ, आ रहा हूँ जी, आ रहा हूँ. हाँ, क्या नहीं गाड़ी की चेन पड़ी बिल्कुल रुके था. हाँ, अब भी आया. कितना खुरपने का तुम्हारे तुम्हारे पाता काढ़े, मेरे पाता काटने क्या होता है? तुम्हारे को दो हजार दे रहा तुझे मैं मैं फिर मैं आधा काढ़ा तो मेरे मेरे डेढ़ हजार तुम्हारे को डेढ़ की साड़ी फिर. हाँ आया देखो, अब भी आया. चलो आने विकास भैया.
कलाकार है गफूर भैया तो बीवी को भी धमका रहे.
भाभी, हाँ भाभी, चाय एक नंबर था देखो, चलो आने दे, मिलेंगे फिर.
चलो आओ चलो. हम्म, चलो चलो, हाँ मिलेंगे, चलो.
ओ चला जेवायला वाढते.
हम्म. हाँ हाँ ठीक है.
काय हो, एवढं तुम्हाला तुमचे मित्र वगैरे सगळं सांगायला येतं आणि तुम्ही का टेन्शन घेत बसला? एवढी चांगली मित्र आहे ती सोबत तुमच्या तर.
बरोबर आहे गफूर मायाने आज डोळे उघडले आहेत माझे.
हं.
तुझं पण बरोबर आहे, तू म्हणतीस तसं करू आपण.
या.
चल, काय केले जेवायला?
या, का पाहिजे तुम्हाला सांगा, बनवून देते.
मस्त चटकदार काय तर बनव आज. आज डोळे उघडलेत.
हं.
गफूर माया बी येणार जेवायला, चांगलं जेवण बनव.
एवढे दिवस झाकले होते काय डोळे तुमचे? आ, डोळे उघडायला.
जाऊ दे आता, ते विषय काढू नको. तुझं ऐकतोय ना, करू, तू म्हणशील तसं करू आपण.
ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, मी हाय.